धुळे शहराला शुद्ध पाण्याचा पाणीपुरवठा करणाऱ्या तापी जलवाहिनीला मुंबई आग्रा महामार्गावरील सरवड फाट्याजवळ गेल्या अनेक दिवसापासून मोठी गळती लागलेली असताना पाणीपुरवठा विभाग तसेच धुळे महानगरपालिकेचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. धुळे शहराला 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे, तर दुसरीकडे पाईपलाईनच्या लागलेल्या या गळतीमुळे दररोज लाखो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत असल्याचे चित्र सध्या पाहायला बघायला मिळत आहे.
शहराला पाणी पुरवठा 8-8 दिवसांनी होत आहे. गेल्या 3 महिन्यापासून ही शोकांतिका शहरात चालू आहे. एकीकडे पाणी येत नाही 8 दिवस आणि दुसरीकडे पाणी पुरवठा करणारी जी तापीची योजना आहे, तापी पाईपलाईन आहे, ती 29 ठिकाणी गळती आहे. जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत 12-12 फुटापर्यंत काही काही ठिकाणी ती फुटलेली आहे. याकडे महापालिकेचं सपशेल दुर्लक्ष आहे. अनेक संघटना, शिवसेनेने अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून, निवेदन देऊन.
Follow use OTT News. Thanks for watching.